नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडमधून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आमच्या दालनामध्ये शेतकऱ्यांना रोटो कल्टीव्हेटर या अवजाराची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. याच्यापूर्वी आपण फक्त आपल्या ट्रॅक्टरला रोटावेटर वापरत होतो, ज्याची खोली फक्त चार इंचापेक्षा जास्त जात नव्हती आणि खालील जमीन रोटावेटरमुळे जाम व्हायची किंवा ती कडक व्हायची. अशा केसमध्ये आमची महाराजा ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स या कंपनीचा आपल्याकडे रोटो कल्टीव्हेटर हा प्रोडक्ट आलेला आहे. याची आपण एक तांत्रिक माहिती घेणार आहोत. हा रोटो कल्टीव्हेटर बांधत असताना सुरुवातीला त्याची जी चॅसी बनवलेली आहे ही दोन पोर्शनमध्ये बनवलेली आहे. याला इथे आणि मागील बाजूला अशा दोन ठिकाणी कंपनीनं चॅसी दिलेली आहे. ह्या चॅसीमध्ये तुम्हाला हा जो टॉप कव्हर आहे हा टॉप कव्हर सुद्धा त्यांनी पाच एम एम शीटमध्ये दिलेला आहे. पाच एम एम शीटसाठी एवढ्यासाठी दिलेला आहे कारण ह्या रोटा रोटो कल्टिवेटरला पुढच्या बाजूला फन असल्यामुळे याची स्ट्रेंथ वाढण्यासाठी आपल्याला ही शीट मेटल पाच एम एमचं दिलेलं आहे. आपण जर पाहिली रोटो कल्टिवेटरची लांबी जी आहे ती सहा फूट आहे. त्याच्यामध्ये साडेपाच फूट आणि सहा फूट हे दोन व्हेरियंट येत असतात. आपण सुरुवातीला याच्या गिअरबॉक्स बद्दल माहिती घेऊया. हा जो गिअरबॉक्स आहे ट्रॅक्टरच्या माध्यमातून इथं जोडला जातो आणि कंपनी याला मल्टीस्पीडचा गिअरबॉक्स देतो. मल्टीस्पीडचा गिअरबॉक्स दिल्यामुळे आपल्याला आर पी एम याच्यामध्ये चेंज करता येतात. चेंज एवढ्यासाठी की आपल्याकडे मार्केटमध्ये पाचशे चाळीस आणि एक हजार आर पी एम किंवा साडेसातशे आर पी एम अशा दोन प्रकारचे आर पी एम आहेत. दोन प्रकारचे आर पी एम असल्यामुळं आपल्याला ज्या ट्रॅक्टरला आपल्याला रोटावेटर वापरायचं आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. राहिला विषय, दोन्ही बाजूला कंपनीने सपोर्ट दिलेला आहे. सपोर्ट दिल्यामुळं तुम्हाला जी स्ट्रेंथ पाहिजे रोटावेटरला ती स्ट्रेंथ मिळते. तुम्ही पहा याच्यामध्ये हा जो पाईप दिला आहे हा नव्वद एम एम डायमीटरचा पाईप आहे. याला क्लॅम्प पण दिलेला आहे आणि क्लॅम्प दिल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रेंथ मिळते चांगली. स्ट्रेंथ एवढ्यासाठी दिलेली आहे कंपनीनं की जेव्हा हे कल्टिवेटरचे फन जमिनीमध्ये काम करणार तेव्हा रोटावेटर व्हायब्रेशन न होता हा जमिनीमध्ये बसून जाईल. ही झाली याच्या बॉडीबद्दलची माहिती. आपण या बाजूला जर पाहिलं रोटो कल्टीव्हेटर हा गिअर ड्राईव्ह आहे. तुम्ही इथे पाहताय गिअर ड्राईव्ह आहे. याच्यामध्ये चार लिटरचं ऑइल बसतं. इथून त्याला आपण ऑइल फिलिंग करू शकतो आणि याच्या खा खालच्या बाजूला कंपनीनं सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून दगड किंवा हार्ड काय लागेल तर त्याच्यासाठी कंपनी इथं तुम्हाला रोटो कल्टिवेटरच्या गिअरबॉक्सला सपोर्टसाठी तुम्हाला त्यांनी गार्ड दिलेला आहे. शिवाय खाली उंची कमी करण्यासाठी त्यांनी स्किड पण दिलेला आहे. या स्किडच्या माध्यमातून तुम्ही ह्या रोटावेटरची खोली कमी जास्त करू शकताय. मागील बाजूला जर विचार केला तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहताय की हे जे ट्रेलिंग बोर्ड आपण म्हणतो, शेतकरी त्यांच्या बोलीभाषेमध्ये याला मडगाड म्हणतात, ते सुद्धा इतकं हेवी दिलेलं आहे. या शॉकअपच्या ऍडजस्टमेंटमध्ये तुम्ही याला वरपर्यंत पण घेऊ शकताय आणि खालीही नेऊ शकताय. जर समजा जमीन चिकट असेल तर हा क्लॅम्प वर घेऊ शकताय, म्हणजे मडगाड तुमचं वर येईल, म्हणजे चिखल तुमचा निघून जाईल. अशा पद्धतीचे ऍडजस्टमेंट याच्यामध्ये आहे. तुम्ही जर या बाजूला बघितलं, असे दोन शॉकर्स याला लावले आहेत. तो एक शॉकर्स आहे, हा एक शॉकर्स याला लावलेला आहे. भविष्यात तुम्ही ह्या रोटो कल्टिवेटरच्या माध्यमातून जर आपण मेन याला रोटो कल्टीव्हेटर का म्हटला जातो, तर मी तुम्हाला सांगतो, याला पुढच्या बाजूला इथे एक दिंड म्हणतो आपण किंवा कल्टिवेटरसाठी आपण एक स्क्वेअर ट्यूब दिलेली आहे. ही पासष्ट एम एम थिकनेस मध्ये असणारी ही जी साईज मध्ये असणारी ही पाईप, याला कल्टिवेटरचे असे पुढे फन लावलेले आहेत. फन पण इतके हेवी आहेत की जमिनीची पुढच्या बाजूने मशागत खोल होऊन मागे रोटावेटर हा भुसभुशीत जमीन कसं करेल याच्यासाठी हे पुढचे फन दिले आहेत. म्हणून याला फणाबरोबर रोटावेटर किंवा कल्टिवेटर बरोबर रोटावेटर म्हणून याचं नाव रोटो कल्टीव्हेटर आहे. हे फन जे आहे ते फन तुम्ही सरीनुसार इकडे तिकडे या क्लॅम्पच्या माध्यमातून ऍडजस्ट करू शकताय. हे फन जमिनीमध्ये तुमचे जशी तुम्हाला खोली पाहिजे त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला याची ऍडजस्टमेंट करता येते. आपण थ्री पॉईंट लिंकेज जर बघितलं तर एकदम हेवी दिलेलं आहे. याच्यामध्ये दहा एम एम थिकनेस असणारी शीट वापरलेली आहे कंपनीनं आणि तुम्हाला व्हायब्रेशन होऊ नये म्हणून थ्री पॉईंट लिंकेजसाठी तुम्हाला टॉपलिंगसाठी दोन सेटलमेंट दिले आहेत, एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला. याला व्हर्टिकल असे खालचे लोअर लिंकचे ऍडजस्टमेंट दिलेले आहे की याच्यामध्ये तुम्ही खालच्या लोअर लिंक किंवा हायड्रॉलिकच्या पट्ट्या तुम्ही याच्यामध्ये जोडू शकताय. तुम्ही या ठिकाणी बघताय हा लेझर कटिंगचा सबसिडीसाठी आता नवीन पद्धतीनं जो रोटो कल्टिवेटरला सबसिडीसाठी मंजूर करण्यासाठी जो नंबर आहे तो तुम्ही याच्यामध्ये करू शकता. अशा पद्धतीचा हा जो रोटो कल्टीव्हेटर आहे हा शासनाच्या सबसिडीमध्ये उपलब्ध असून याची आज रोजी किंमत आहे, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज याची किंमत आहे एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये. शासकीय सबसिडीमध्ये याला एक लाख रुपये अनुदान आहे. ज्या शेतकरी बांधवांना याला खरेदी करायचं आहे त्यांनी बारामती ट्रॅक्टरच्या खालील दालनामध्ये प्रत्यक्ष जाऊन किंवा फोनवरती माहिती घ्यावी. शेतकरी बंधूंनो, आमच्या दालनातून येणाऱ्या प्रत्येक अवजाराची माहिती घेत चला. धन्यवाद.